नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज बघूया आपण पालकची भाजी, palak paneer. आणि घरचा पालक आहे आमचा, गच्चीवर लावलेला आहे माझ्या दादांनी. तर मग घरच्या भाजीपुरता बसून झालो गावाला. नमस्कार, मी सुवर्णा उबाळे, स्वागत आहे आपलं सगळ्यांचं Ubhale kitchen & vlogमध्ये. तर आजची जी रेसिपी आहे ती घरचा जो पालक आहे आमचा लावलेला त्याचीच आम्ही बनवलं आहे. तर छान असं पावसाळा चालू आहे आणि नुकताच पहिलीच भाजी आमची. हा जो पालक लावला आहे, पोकळा लावला आहे त्याची. आता इथे पहिल्यांदा मी पालक काढला होता, नंतर आईने परत काढून दिला, आई आणि अंकिताने. मग आम्ही सगळ्यांनी भाजी बनवली होती. यामध्ये सगळंच टाकून दिलं एका वाफ्यामध्येच, पालक, पोकळा आणि आंबट भाजी पण टाकलेली आहे. छान असा मोगरा फुललेला आहे. बाजूने दुसरे वेल पण आहे अजून. बघूया आपण साहित्य भाजीसाठी. आता इथे सगळ्यात पहिले लसूण आणि कांदे वगैरे घेऊन घ्यायचे आपल्याला. पालक चांगला स्वच्छ धुवून घेतला आहे आणि अगदी थोडंच पाणी घालायचं आहे. पालक जेव्हा शिजवून घ्यायचा आहे तेव्हा थोड्या पाण्यामध्ये शिजतो पालक, कारण एवढा टाकला आहे तो खूप कमी होतो शिजून, जेवढा असला तेवढा. तर मग इथे शिजलेला आहे पालक, जास्त काही शिजवायचा नाही, एकदम एक वाफ आली की काढून घ्यायचा आहे, कारण याला लगेच मिक्सर करून घ्यायचं आहे. थोडंसं जिरं घातलं आहे मी यामध्ये शिजताना. त्यासाठी साहित्य लागणार हिरवी मिरची, लसूण, अद्रक आणि जिरं घेतलं आहे थोडं मिक्सर करण्यासाठी. कांदे थोडे भाजून घ्यायचे. कांदे आपण जे घालतो ते ऑप्शनल आहे घालायचे किंवा नाही, तर मी इथे कांदे घातलेले होते. तर इथे आपली ताजी साय घ्यायची आणि पनीर जे आणलेलं होतं ते पाण्यामध्ये भिजत घातलं होतं थोडा वेळ आणि नंतर मग त्याचे काप करून तळून घ्यायचं आहे, किंवा आपण असंही घातलं तरी चालतं, पण इथे मी थोडंसं तळून घेतलं होतं. तर आपण जी साय टाकतो दुधावरची ताजी, त्यामुळे भाजी एकदम स्मूथ होते, एकदम चिकनी लागते भाजी खायला पण, असं म्हणू शकतो आपण आपल्या भाषेमध्ये. तर पनीर इथे तळून झालेलं आहे. आता जो मिरचीचा ठेचा बनवला आहे, वाटण बनवलं आहे, ते तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तेलामध्ये थोडी हळद घातली, नंतर यामध्ये कांद्याची पेस्ट घालून घेतली. तेल सुटायला लागलं की यामध्ये धनेपूड घातली थोडी. इथे आपण मसाले वगैरे वापरू शकतो, ऑप्शनल आहे, किंवा थोडं लाल तिखटही घातलं अगदी थोडं तरी चालतं, पण इथे मी मिरच्या थोड्या जास्तच वापरल्या, त्यामुळे काही गरज नव्हती पडली घालायची. थोडीशी कोथिंबीर आणि साय घालून घ्यायची आपली. ही भाजी खायला पण खूप टेस्टी लागत होती साय टाकल्यामुळे. थोडीशी साखर घालायची.
आता मसाले झालेले आहे, यामध्ये आपल्याला पालक घालून घ्यायचा मिक्सर केलेला. मिक्सरच्या भांड्यातलं पाणी याच्यामध्ये ओतून घेणार आहे. जास्त पातळ नाही, ग्रेव्हीची भाजी बनवायची. झाकण ठेवून एक वाफ येऊ द्यायची याला. राहिलेलं पाणी घालून घ्यायचं आहे. आणि इथे मी थोडासा लिंबू घातला होता भाजीमध्ये, म्हणजे चव छान येते. साखर आणि लिंबू घातला की अशा भाज्यांमध्ये. थोडासा वरून इथे किचन किंग मसाला घातलेला आहे आणि चवीपुरतं मीठ. मसाले वरतून घालायचे, म्हणजे चव चांगली लागते भाज्यांची आणि सुगंधही राहतो मसाल्यांचा जेव्हा आपण वरतून घालतो मसाले तेव्हा. छान अशी इथे ग्रेव्ही झालेली आहे. जेव्हा आपण साय टाकतो भाजीमध्ये तेव्हा हलवत राहायचं, म्हणजे जेणेकरून जेव्हा दूध फुटतं यामध्ये तिखट मीठ घातलेलं असतं म्हणून, पण हलवत राहायचं म्हणजे एक जीव होऊन जाते, नंतर काही फुटण्याची वगैरे भीती नसते. आता ग्रेव्ही झालेली आहे, यामध्ये पनीर घालून घेतलं आहे आणि एक 2-3 मिनटं उकळू दिलं की रेडी आहे आपली पालक पनीरची भाजी एकदम सोप्या पद्धतीने. छान अशी झालेली भाजी आणि घरचा पालक, ताजा पालक होता तर खूप टेस्टी लागत होती भाजी. तर इथे वरून थोडंसं तूप घातलं आहे मी भाजीमध्ये, म्हणजे चव छान लागते भाजीची. कोथिंबीर घालून घ्यायची. कोथिंबीर तर तसं या भाजीला ऑप्शनल घातली तरी चालते किंवा नाही घातली तरी चालते. तर मी इथे कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि रेडी भाजी खाण्यासाठी. असेच आमचे व्हिडिओ बघा, चॅनलला सबस्क्राईब करा. भाजी रेडी आहे. आता जेवणाला बघूया काय काय. आज तर मग बनवलं आहे भात, पोकळ्याचं काळं पाणी, जो गच्चीवरचा पोकळा आणला होता काढून तो, पालक पनीर, चपाती, लोणचं, लिंबू आणि कांदा. कसा वाटला व्हिडिओ नक्की कळवा. Thank you. Shri Swami Samarth सगळ्यांना.